मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. म्हाडा जाधव संकुल येथील आशीर्वाद नगर येथे मनपाच्या मोकळ्या भूखंडावर प्रभू श्रीरामाचे मंदिर साकार होत आहे. म्हाडा जाधव संकुल येथील आशीर्वाद नगर परिसरातील नागरिकांच्या वतीने न्यू आशीर्वाद बहुउद्देशीय संस्थेची स्थापना करून या संस्थेच्या वतीने श्रीरामाचे मंदिर बांधण्याचे काम सुरू आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर एका खांबावर बांधण्यात आले आहे. मंदिराच्या पुढील कामासाठी दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर बगडे यांनी केले आहे.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने अ, पावन झालेल्या या नाशिक भूमीमध्ये सातपूर अंबड लिंक रोड आशीर्वादनगर येथे प्रभू रामचंद्राचे मंदिराचे बांधकाम चालू झालेले आहे. तरी सर्व आशीर्वादनगर वासियांच्या वतीने मी आपणा दानशूर व्यक्तींना आव्हान करतो की गेल्या एक वर्षापासून हे मंदिराचं काम चालू आहे, परंतु अ, देणगी अभावी अ, का मंदिराचे काम संत गतीने चालू आहे. परंतु आता आमच्या नागरिकांची अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या रामनवमीपर्यंत मंदिराचं पूर्ण काम व्हावे अशी सर्वांची इच्छा आहे. म्हणून सर्व दानशूर व्यक्तींना मी नम्र निवेदन करतो, विनंती करतो की त्यांनी खाली दिलेल्या बारकोडवर संस्थेच्या अ, अकाउंटमध्ये अ, सढळ हाताने मदत करावी आणि मंदिराचे बांधकाम करण्यास सहकार्य करावे अशी विनंती करतो. थांबतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.